रेल्वे गेट कायमचे बंद झाल्यामुळे शेतकरी, पशुपालकांची झाली पंचाईत. अंडरग्राऊंड रस्त्याचे काम पूर्ण होईपर्यंत रेल्वे गेट सुरू ठेवा, चांदूर रेल्वेच्या रेल रोको कृती समितीची मागणी. सदर रेल्वे गेट सुरू असताना अनेक शेतकरी, शेतमजूर, पशुपालक रेल्वे गेटमधून बाहेर येणे जाणे करीत होते. उड्डाणपुलावरून जनावरे, बैलबंडी घेऊन जाणे धोक्याचे आहे. तसेच गेट जवळून काही अंतरावर बोगद्याचे काम सुरू असून ते अद्याप पूर्ण झालेले नाही. त्यामुळे अंडरग्राऊंड बोगद्याचे काम पूर्ण होईपर्यंत रेल्वे गेट सुरू ठेवण्यात यावे अशी मागणी करण्यात आली असून रेल्वे गेट तत्काळ सुरू न झाल्यास नाईलाजास्तव आंदोलन करावे लागेल असा इशाराही रेल रोको कृती समितीने रेल्वे विभागाला दिला आहे. निवेदन देतेवेळी रेल रोको कृती समितीचे अध्यक्ष नितीन गवळी, सदस्य मेहमूद हुसैन, बंडूभाऊ यादव, गजानन यादव, विनोद जोशी, भीमराव खलाटे, कैलास बाबर, संजय डगवार, महादेव शेंद्रे, प्राध्यापक प्रसेन्नजित तेलंग, जगदीश सावध, हेमचंद बागमार, संतोष मगर, मारोतराव डोंगरे, सुरेश यादव यांसह शिवाजीनगर व परिसरातील शेतकरी, पशुपालक उपस्थित होते.